नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली यामध्ये आज आपण घटक क्रमांक 14 घरदर्शक शब्द याविषयी माहिती पाहणार आहोत. आपल्याला सर्वांना माहीत आहे, मंथन परीक्षेसाठी भाषा विषयासाठी एकूण 16 घटक आहेत, त्यापैकी 14वा घटक आहे घरदर्शक शब्द. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. घरदर्शक शब्द म्हणजे काय पाहूया. माणसाला निवाऱ्याची गरज असते, त्याप्रमाणे इतर सजीवांनाही निवाऱ्याची गरज असते. काही पशु पक्षी आपले घर तयार करतात तर काही दुसऱ्याने बनवलेल्या किंवा निसर्गनिर्मित निवाऱ्याचा आश्रय घेतात. पाळीव प्राणी मानवनिर्मित निवाऱ्यात राहतात. आता घरदर्शक शब्द म्हणजे प्रत्येकाला राहण्यासाठी घराची गरज असते. माणूस घर बनवतो स्वतःला राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची. तसं काही पशु पक्षी देखील घर तयार करतात. याशिवाय काही पशु पक्षी दुसऱ्याने बनवलेल्या घरात राहतात आणि काही निसर्गाने बनवलेल्या घरामध्ये राहत असतात. तर ह्यांना सगळ्यांना आपण त्या निवारा म्हणतो आणि जे पाळीव प्राणी असतात त्यांना माणूस हा निवारा बनवत असतो. आता पशु व त्यांच्या घरी याविषयी काही उदाहरणं पाहूया. पहा आपण, जसं की गाय गोठा, माणूस घर, घरात राहतो माणूस, कोंबडी खुराडे, मधमाशी पोळे, वाघ गुहा किंवा दाट झाडीमध्ये राहत असतो, सिंह गुहा, कावळा घरटे, पोपट पिंजरा किंवा ढोली, हत्ती हत्तीखाना किंवा अंबरखाना, चिमणी घरटे, ससा बीळ, मुंगी वारुळ, साप देखील वारुळामध्येच राहतो, कोळी जाळे, घुबड ढोली, सुग्रण खोप्यामध्ये राहते, उंदीर बिळात राहत असतो आणि घोडा हा तबेला किंवा पागामध्ये राहत असतो. हे काही पशुपक्ष्यांची व त्यांची घरांची नावे या ठिकाणी दिलेली आहेत आपल्याला. हे आपण लक्षात ठेवायचं आहे, कारण परीक्षेमध्ये आपल्याला 1 मार्कासाठी यावरच प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर पहा काही नमुना प्रश्न आहे, तो नमुना प्रश्न पाहूया आणि इतर प्रश्नांचा आपण सराव करूया. 1, मधमाशीच्या घराला काय म्हणतात? पर्याय पहा, 1 आहे डोली, 2 आहे पोळे, 3 आहे जाळे आणि 4 आहे खोपा. आता आपल्या सर्वांना माहीत आहे मधमाशीच्या जो पोळा असतो त्याला काय म्हणतो आपण? पोळे म्हणतो घराला. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे, वर्तुळ गोल करताना संपूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा खाडाखोड करायची नाही किंवा गोलच्या बाहेर देखील जायचं नाही. आता आपण काही प्रश्न आहेत त्यांचा व्यवसाय सोडवूया. व्यवसाय प्रश्न पहा. प्रश्न 1 ते 3, खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. 1, जसे मधमाशीचे पोळे तसे कोळ्याचे टिंबटिंब. पर्याय 1 घर, 2 जाळे, 3 खोपा आणि 4 बीळ. आता आपण जर पर्याय पाहिले तर घर हे माणसाचे असते विद्यार्थी मित्रांनो. खोपा कशाचा असतो?
सुगरणचा असतो आणि बीळ असते उंदराचे. म्हणजे जाळे कोणाचे असणार आहे? कोळ्याचे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. पुढे जसे सापाचे वारुळ तसे घुबड टिंबटिंब. 1 बीळ, 2 ढोली, 3 खुराडे आणि 4 तबेला. आता बीळ माहिती आहे आपल्याला उंदराचं आहे, खुराडे कोंबडीचं, तबेला घोड्याचा, म्हणजे ढोली कोणाची असते? घुबडाची. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 2चा पर्याय आपण निवडायचा आहे आणि अशा प्रकारे गोल करायचा आहे. पुढे प्रश्न 3 आहे पहा. जसे गाय गोट्यात राहते तसे उंदीर टिंबटिंब राहतो. आता बा 1 आहे पिंजऱ्यात, 2 जाळ्यात, 3 बिळामध्ये आणि 4 वारुळामध्ये. आपल्याला माहित आहे उंदीर कुठे राहतो? बिळामध्ये राहतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. पुढे पहा प्रश्न 4 ते 8 साठी खालील प्रश्नात योग्य उत्तरांचा पर्याय क्रमांक शोधायचा आपल्याला. गुहा कोणासाठी? 1 घोडा, 2 हत्ती, 3 गाय आणि 4 सिंह. पहा घोड्यासाठी तबेला असतो, हत्तीसाठी अंबारखाना किंवा हत्तीखाना, गायीसाठी गोठा असतो. म्हणजे गुहा कोणासाठी असणार आहे? सिंहासाठी. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असणार आहे. 4चा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. पुढे 5, तबेला कोणासाठी? आता तबेला एक पर्याय पहा, 1 हत्ती, 2 घोडा, 3 वाघ आणि 4 उंदीर. उंदरासाठी असतं बीळ, वाघासाठी असते गुहा आणि घोड्यासाठी काय असतो? तबेला. हत्तीसाठी अंबारखाना किंवा हत्तीखाना, म्हणजे तबेला घोड्यासाठी असतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. पुढे पहा प्रश्न 6, खोपा कोणासाठी? 1 आहे सुगरण, 2 घुबड, 3 कावळा आणि 4 चिमणी. चिमणी असेल, कावळा असेल घरट्यात राहतात, घुबड ढोलीत राहतो आणि सुगरण हा पक्षी स्वतःसाठी खोपा तयार करत असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे घरटे कोणाचे? कावळा, गाय, हत्ती का घोडा? आता गाईचा गोठा, हत्तीचा हत्तीखाना, घोड्याचा तबेला, म्हणजे कावळ्यासाठी काय असणार आहे? घरटे. पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. 8, अंबरखाना कोणासाठी? 1 चिमणी, 2 घोडा, 3 हत्ती आणि 4 वाघ. अंबरखाना कोणासाठी असतो? चिमणीसाठी घरटे, घोड्यासाठी तबेला, त्यानंतर वाघासाठी गुहा म्हणजे किंवा दाटझाडी असते वाघासाठी, म्हणजे हत्तीसाठी काय असणार आहे? अंबारखाना. पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे आहे 9, कोंबडीच्या घराला काय म्हणतात? आता पर्याय पहा, 1 आहे खोपा, 2 खुराडे, 3 ढोली आणि 4 घरटे. आता खोपा कोणाच्या म्हणतात? सुगरणीचा. त्यानंतर ढोली असते पोपटाची, घुबडाची आणि घरटी असते पक्ष्यांची, चिमणी वगैरे कावळा. तर मग कोंबडीचं काय असणार आहे? खुराडे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा 10, मुंग्याच्या घराला काय म्हणतात? आता आपण पर्याय पाहूया. पर्याय 1 आहे वारुळ, 2 ढोली, 3 घर आणि 4 पोळे. पोळे मधमाशीचे, घर माणसाचे, ढोली घुबड किंवा पोपटाचे. मग वारुळ हे मुंग्यांचे असते.
म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी असणार आहे. 1चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. प्रश्न 11 ते 13 साठी काही सूचना आहेत. चित्रातील प्राणी व पक्ष्याचे घर कोणते ते पर्यायातून शोधा. या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे, त्या चित्रातून पक्षी किंवा प्राणी असेल त्याचं घर शोधायचं, आपण घराचं नाव कोणतं ते शोधायचं आहे. पहिलं जर चित्र पाहिलं तर चिमणी आहे. मग आता चिमणीच्या चित्राला काय पर्याय पहा, 1 आहे पिंजरा, 2 घरटे, 3 बीळ आणि 4 वारुळ. आपल्याला माहित आहे आता चिमणीसाठी काय असते बालमित्रांनो, घरटे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे. वारुळ हे मुंग्यांसाठी, सापासाठी, बीळ उंदरासाठी, पिंजरा पोपटासाठी बनवला जातो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे पहा 12वा प्रश्न आहे. चित्र जर पाहिलं तर आपण त्या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहे, वाघ दिसत आहे. आता वाघ पर्याय पहा, 1 आहे अंबरखाना, 2 पिंजरा, 3 गुहा आणि 4 ढोली. वाघासाठी काय असते, गुहा, अंबरखाना हत्तीसाठी, पिंजरा पोपटासाठी, ढोली आहे घुबडासाठी वगैरे असते. तर आता आपलं पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी उत्तर असणार आहे. पर्याय 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे 13वा, चित्रातील घर कोणत्या प्राण्याचे किंवा पक्ष्याचे आहे ते ओळखा. या ठिकाणी घराचं चित्र दिले, घर हे कोणाचं असतं, पर्याय पहा, 1 पोपट, 2 कोंबडी, 3 वाघ आणि 4 माणूस. माणसासाठी घर असतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर हत्तीचे घर कोणते, 1 आहे बीळ, 2 गुहा, 3 हत्तीखाना का 4 तबेला. आता बीळ उंदराचं असतं, गुहा वाघाची सिंहाची असते, तबेला घोड्याचा असतो, म्हणजे हत्तीखाना हत्तीचा असतो. हत्ती आणि हत्तीखाना नावाचं दिसतंय आपल्याला है ना, म्हणजे पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. 15वा प्रश्न पहा काय आहे, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. आता या ठिकाणी जोड्या दिल्या, त्यातील एक चुकीची जोडी आहे पहा. 1 माणूस घरटे, 2 उंदीर बीळ, 3 वाघ गुहा आणि 4 आहे घोडा तबेला. आता जर आपण पर्याय पाहिले तर उंदीर बिळात राहतो, वाघ गुहेत राहतो, घोडा तबेलात राहतो, म्हणजे पर्याय क्रमांक 1 माणूस घरटे हे चुकीचं असणार आहे. 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे पहा 16, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. 1 मधमाशी जाळे, 2 कोळी पोळे, 3 पोपट खोपा आणि 4 कावळा घरटे. आता बा मधमाशीचे जाळे असते का नाही, मधमाशीचे पोळे असते, कोळ्याचं जाळे असते आणि पोपटाचं काय असतं, खोपा असते का नाही, ढोली असते आणि कावळ्याचं मात्र घरटे बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढील प्रश्न 17वा आहे, खालीलपैकी घरट्यात कोण राहत नाही? आता पर्याय पहा, 1 कावळा, 2 चिमणी, 3 कुत्रा आणि 4 पक्षी. कावळा घरट्यात राहतो, चिमणी घरट्यात राहतो, पक्षी देखील घरट्यात राहत असतात. कुत्रा घरट्यात राहतो का नाही, कुत्र्यासाठी माणूस घर बनवत असतं है ना, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी चुकीचं उत्तर आहे. कुत्रा घरट्यात राहत नाही. 3 हा पर्याय आपण निवडायचा आहे आणि वर्तुळ 3 नंबर गोल करायचा आहे. अशा प्रकारे एक लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये गोल करताना संपूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही, घाईघाईमध्ये आपण खाडाखोड देखील करायची नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण घरदर्शक शब्द मराठीसाठी जो 14वा घटक आहे याचा सराव केलेला आहे. घरदर्शक शब्द म्हणजे काय, काही उदाहरणं पाहिले, तसेच काही नमुना प्रश्नांचा सराव देखील केला, त्याचबरोबर व्यवसाय देखील सोडवला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना घरदर्शक शब्द म्हणजे काय ते समजलं असेल. जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.